अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा शेतकरी बांधावर दौरा. दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार. ठिकाण टोणगाव व सटाणा व भांबर्डागाव, तालुका जिल्हा संभाजीनगर. आज अखिल भारतीय बळीराजा संघटन भारत यांच्या वतीने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय निवृत्ती डग पाटील यांच्या नेतृत्वाखाली टोणगाव व सटाणा व भांबर्डागाव, तालुका जिल्हा संभाजीनगर येथील शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये जाऊन प्रत्यक्ष भेट घेण्यात आली. या भेटीचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या अडचणी, समस्या आणि व्यथा प्रत्यक्ष ऐकून त्यावर उपाययोजना करणे हा होता. शेतकऱ्यांना आज विविध संकटांचा सामना करावा लागतो. पाणी टंचाई, विजेची अस्थिरता, नुकसान भरपाईचा विलंब, हमीभावाचा अभाव आणि सरकारकडून होणारी दुर्लक्ष या सर्व बाबी समोर आल्या. संघटनेने या मुद्द्यांचा गांभीर्याने विचार करत तातडीने उपाययोजना करण्याचा निर्धार व्यक्त केला. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना सध्या गोगलगाय व रानडुकरांचा सर्वात महत्त्वाचा विषय शेतकऱ्यांनी बोलून दाखवला. गोगलगाय कवडे पीक खाऊन घेतात व रानडुक्कर पिकाची नासाडी करतात. याकरिता उपाययोजना करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. या भेटीवेळी महाराष्ट्रातील विविध भागामधून आलेले पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात प्रमुख विभागानुसार मराठवाडा विभाग, विदर्भ विभाग, खानदेश विभाग, कोकण विभाग, पश्चिम महाराष्ट्र विभाग. या दौऱ्यादरम्यान अनेक नव्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या असून काही नवीन कार्यकर्त्यांनी संघटनेत जाहीर प्रवेश केला. त्यांच्या रूपाने संघटनेला अधिक बळकटी प्राप्त झाली आहे. संस्थापक अध्यक्ष माननीय निवृत्ती डग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संघटना केवळ आंदोलनात्मक नाही, तर शेतकरी, कामगार व सामान्य जनतेच्या हक्कांसाठी थेट कृतिशील आहे. ही संघटना सामाजिक न्यायाच्या रक्षणासाठी एक बळकट व्यासपीठ बनली आहे. शेतकऱ्यांचा आवाज दाबू दिला जाणार नाही. संघटना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. यावेळी जी के गाडेकर, प्रभाकर भुसारे, शोभा वाळवे, कविता शिंदे, अरुणा पाटील, रुपाली सुतार, नीताताई शेळके, आशा सपकाळे, माधुरी पवार, शिल्पा भोसले, लता पवार, बाबूराव चौधरी, लक्ष्मण टेडे, नारायण चौधरी, ज्ञानेश्वर काकडे, ज्ञानेश्वर तांबे, सचिन भांबट, केशव तारे, चंद्रहास मते, गोपीचंद पडसकर, भीमराव पठाडे, विकास शेळके, गोकुळ नावथर, विक्रम पवार इत्यादी जण उपस्थित होते.
हमी भाव लागतो.
लागतो, हमी भाव लागतो.
आता सोयाबीन मूग विकते चार हजार रुपये जर आपलं निघल्यावर डागी मका विकते सतराशे रुपये.
हम्म.
नाही, हा सोयाबीन साडेतीन, मग मका विकते आपल्या टॅमवर सतराशे रुपये. व्यापाऱ्याकडे गेले म्हणजे झाली अडीच हजार रुपये. असं आहे ते उत्पन्न खर्च दोन हजाराला बॅग आहे आणि ते बी उजून त्याच्यात आले रानचे प्राणी डुकरं बिकरं ते येचून रातभर सपाट करून टाकते.
म्हणजे उत्पन्न उत्पन्न खर्च जास्त आहे. बॅग आहे. डुकरांचा याचा सुसळट आहे.
हा डुकर नाही लगे पूर्ण खाऊन टाकतं, काही ठेवीत नाही.
काय नुकसान करता पिकाचं?
मका जर असली
आता तुम्हाला दाखवतो मी, आमची गोगलगाईना दोन एकर कारले भोपळे मी पंचवीस वेळाच बिया आणला, सगळं खाऊन टाकलं गोगले.
हम्म.
आज चार गोणे टाचेले जाते तुम्हाला गाडीवर आणून पाच का औषध फवारण्या काहीच नाही लगे, ते फक्त निसर्गाची साथ
बरं बरं. त्याच्यावर त्याच्यावर काही औषध फवारणी वगैरे काही असतं का? काहीच
पर्यायच नाही.
आहे, काहीच नाही निसर्ग बरे काही नाही, फक्त सरकारने अनुदान द्यावं त्याला पाहिल्याबद्दल.
चालत नाही त्याला. मग त्याला काय पर्याय काय त्याला? अनुदान द्यावं त्याला. ओके ओके, अनुदान त्याच्यासाठी महत्वाचं आहे.
हा खरं असलं तर द्यावं, खोटं असलं देऊ नये.
बर,
आणि त्या गोण्या पाहायच्या असल्या तुम्ही आता एक मिनिटात दोन गाड्यावर बलितो लगेच फटफट रोड येतो. तुम्ही खरं माणसाने खोटं नका म्हणू, चार गोण्या टाचेल आज.
बरं बरं तुम्हाला या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याला काय संदेश द्यावा लागेल इथून की बाबा आम्हाला हमी भाव द्या म्हणा किंवा आम्हाला कुठं अनुदान द्या, असं काय तुम्ही मेसेज द्याल?
हमी भाव, हमी भावाचाच मॅसेज पाहिजे आपल्याला.
हमी भाव, बाबा आमच्या उत्पन्नाला हमी भाव द्यावा. आणि हे जे तुमचं तुम्ही नुकसान होत आहे म्हणलं गोगलगाईचं असं, याला
अनुदान द्यावा, नुकसान द्यावा आम्हाला.
याला अनुदान द्या.
हा.
दोन शब्द बोला तुम्ही का मंत्र्याला. माझं एवढंच रिक्वेस्ट आहे की आमच्या वेळेला अनुदान द्यावं, हमी भाव द्यावं.
अहो पण ते सत्ता पुढे शहाणपण ते आपलं हाव म्हणते गेले.
ते आम्ही आता संघटनेच्या थ्रू आम्ही तो फॉलोअप घेणार आहे, आम्ही त्याच्यावर लढणार आहे.
बर बर ठीक.
पण तुमच्या अपेक्षा काय आम्हाला कळल्या तर आम्ही त्यांच्याकडे इथे मांडू.
हो बरोबर आहे.
चालेल मग बघू आम्ही तुम
हो त्या गोगल गाई ना आता खरं आपण चहा प्यायच्या अगोदर खरं आणायला पाहिजे. दोघांना ते आता निघलं नाही म्हणजे आवडायला हा टाचून टाकल्या म्हणजे पोते टाचून इतकं नुकसान केलं माझं.
आज आपण जो हा दौरा शेतकऱ्याच्या बांधावर आयोजित केलेला आहे, आज आम्ही इथं तोंडगाव इथं गणेश आहेर यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. इथली शेतकऱ्याची एक मागणी आहे प्रथम की शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्याला कर्ज घ्यावं लागणार नाही. आणि जी आपत्ती शेतकऱ्याच्या बांधावर, जसं गोगलगाईचं या काकाने उदाहरण दिलं की ही आपत्ती जी येते याला कुठलाही पर्याय नाही, कुठलाही औषध नाही, याच्यासाठी सरकारने माननीय कृषी मंत्र्यांनी अशा आपत्तीसाठी काहीतरी स्पेशल शेतकऱ्यांना द्यावं अशी त्यांची अपेक्षा आहे.
महाराष्ट्र समाचार न्यूज.
धन्यवाद. चलो फोटो काढायचा.